तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलो गायपताची भाजी सापडण्यासाठी. तर आमचे मित्र आता गेलेले आहेत पुढे आणि येथे भाजी आलेली आहे गायपताला. तर मित्रांनो, ही भाजी खूप उंच आलेली असते. तर पाहू शकता येथे हे खाली अशा प्रकारचे हे गायपत असतं आणि त्याला वर अशी मित्रांनो भाजी आलेली आहे. तर ही भाजी आपल्याला आता काढायची आहे, परंतु ती खूप उंच गेलेली आहे. भाजी काढण्यासाठी आता आकडी बनवायची आहे. तर येथे आम्ही आता आकडे बनवणार आहोत. तर येथे घायपताने आम्ही बांधून आकडे बनवायचे आहे. तर आता आकडेने आम्ही भाजी काढणार आहोत. तर ती खूप उंच असल्यामुळे आकडे बनवावी लागली आहे. तर आता येथे दोन ठिकाणी बांधल्यानंतर आमची आकडी तयार होणार आहे. तर ही आता घायपतानेच आम्ही बांधून घेणार आहोत. तर असे मित्रांनो आकडी तयार करायची आहे. तर आता आकडी तयार करून झालेली आहे. तर आता आकडीने आम्ही भाजी काढणार आहोत. तर खूप उंच असल्यामुळे मित्रांनो आकडीने भाजी काढायची आहे. तर चढून सुद्धा आपल्याला जाता येत नाही. तर अशीच आपल्याला आकडीने काढावी लागेल. तर पहा, अशी आपल्याला आकडीने भाजी काढायची आता. तर खूप भाजी असते मित्रांनो याला, बघू शकता. तर मित्रांनो दिसायला सुद्धा पहा खूप छान दिसते. तर आता ही सगळीच भाजी काढायची आहे वरून आपल्याला. तर मित्रांनो आमची आता भाजी काढून झालेली आहे एका बांबूची. तर बघू शकता सगळी भाजी आता काढून झालेली आहे. तर एका बांबूला एवढी भाजी आम्हाला निघलेली आहे. तर मित्रांनो खूप भाजी आलेली असते त्याला. मित्रांनो हे त्याचे फुलं असतात आणि या फुलांचीच आपल्याला आता भाजी बनवायची आहे.
तर पहा, एकाच बांबूला आम्हाला एवढी भाजी निघालेली आहे. तर खूप भाजी आलेली असते. आणि मित्रांनो, ही भाजी आपल्याला कोवळीच घ्यावी लागते. तर पहा, ही एकदम कोवळी भाजी आहे, तर अशीच आपल्याला भाजी काढावी लागते. तर मित्रांनो, आमची आता येथील सगळी भाजी काढून झालेली आहे. तर आम्ही आता निघालेलो आहे पुढे. तर तिकडे पुढे पण आम्ही जाणार आहोत भाजी काढायला. तर आता सगळी भाजी काढून आम्ही आता निघालेलो आहे. तर मित्रांनो, येथे काही भाजी निबारलेली आहे, म्हणजे ती एकदम निबरून गेलेली आहे. तर आम्हाला सगळ्यात वरती भाजी आहे तर ती काढायची आहे. तर खालच्या बाजूला जी आपल्याला दिसत आहे तर ती पूर्ण निबरून गेलेली आहे. बघू शकता, ते एकदम फुललेले आहे, म्हणजे ते निबार झालेले आहे. तर त्याच्या वरच्या बाजूला जी भाजी आहे तर ती काढायची आता. तर एका लिंबाच्या झाडावरून आता ती भाजी काढणार आहोत आम्ही. तर पहा मित्रांनो, अशी भाजी काढावी लागते आपल्याला उंचावरून. तर मित्रांनो, एवढी भाजी आम्ही आता काढून आणलेली आहे. तर आता ही भाजी आपल्याला खुडून घ्यायची आहे. तर ही आपल्याला अशी हाताने खुडायची आहे. तर भरपूर भाजी सापडलेली आहे आज आम्हाला. तर पहा, अशी आपल्याला ही भाजी खुडायची आहे. तर ही सगळी भाजी मित्रांनो अशीच हाताने खुडावी लागेल आपल्याला. तर मित्रांनो, आता बराच वेळ झालेला आहे आणि आमची भाजी आता सगळी खुडून झालेली आहे. तर येथे बघू शकता पिशवीमध्ये, तर पिशवी पूर्ण भरलेली आहे आणि आमची सगळी भाजी खुडून झालेली आहे. तर पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला भाजी खुडावी लागते. तर पहा, भरपूर अशी भाजी सापडलेली आहे आज आम्हाला. तर सगळे आता खुडून झालेले आहे आणि आम्ही आता भाजी घेऊन निघालेलो आहेत.